Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
भाई कोतवाल व हिराजी पाटील यांनी देशासाठी दिलेल्या बलिदानाला एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण. डिक्सळ येथून सिद्धगडकडे मशाल फेरीचे आयोजन. सिद्धगडचा छावा कर्जत तालुका आयोजित क्रांतीज्योत मशाल रॅली डिक्सळ ते siddhagad वीरभूमी. दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बलिदान दिनानिमित्त क्रांतीज्योत मशाल रॅली सिद्धगडचा छावा कर्जत तालुका आयोजित डिक्सळ ते siddhagad वीरभूमी हुतात्मा वीरभाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील या कर्जत तालुक्यातील भारतमातेच्या सुपुत्रांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आणि त्यांचे त्याग, धाडस, प्रेरणा घराघरात पोहोचवण्यासाठी या ज्योतीचे आयोजन केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम भाई कोतवाल, हिराजी पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार व पूजनाने करण्यात आले. त्यानंतर सुयश क्लासेसच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींनी उगवला तारा, श्वासात ध्यासात, करमेळ्यांच्या झाडाखाली काळा दिवस उजाडला या गीत गायनाने आणि घोषणाबाजीने संपूर्ण परिसरात दणाणून गेला. तसेच माननीय कृष्णा म्हात्रे सर यांनी हुतात्म्यांच्या बलिदानाची गाथा अतिशय प्रेरणादायीपणे विचार मांडले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोटलपालीचे क्रांतीवीर स्वातंत्र्य सैनिक काशीनाथ बापू मसणे यांच्या कन्या श्रीमती सुमंत श्रीधर गुंदाटे आणि त्यांचे सुपुत्र प्रकाश काशीनाथ मसणे, तसेच सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील तसेच आधार रस्त्यातील क्रांतीवीरांना सर्वतोपरी मदत करणारे भाई कोतवाल व गोमाजी पाटील यांचे विश्वासू सहकारी यांचे नातू संतोष जगन्नाथ यांच्या हस्ते मशालीचे पूजन आणि त्यांच्या मशाली सिद्धगडकडे रवाना झाली व तरुण पिढीला चांगले मार्गदर्शन केले. चाळीस किलोमीटर अंतर पार करत नेरळ येथून मानिवलीमध्ये मशालीचे स्वागत करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती माननीय Krishna Mhatre sir, Vasant Patil, Maruti Mane, Ganpatrao Shinde, P S I Chandrakant Wagh Saheb, Anant Kadav, Sunny Gurav, doctor Patil, Raghunath Sawant, Hemant Kondilkar, Ram Salunke, Manish Hatnolkar. सिद्धगडचा छावा या संघटनेचे सर्व सभासद यांनी घेतलेली मेहनत आणि केलेले आर्थिक सहकार्य तसेच सुयश क्लासेसच्या सर्व विद्यार्थ्यांनी दाखवलेला सहभाग यामुळे ही मशाल डिक्सळ मार्गे नेरळ, मानिवली, म्हसा, जांभुर्डे मार्गे सिद्धगडच्या रणभूमीत दाखल झाली. रॅलीतील सहभागी सदस्य वसंत पाटील बाबा, शिवाजी नाईक, कैलासवाघ सर, अनिता ठाकूर, अक्षय हिरे, रोशन खोपडे, महेश कदम, ओमकार खोपडे, ऋषिकेश पाटील, निलेश पाटील, अथर्व देशमुख, मानस घाडगे, यश गायकर, कुणाल साळुंके, ओम बोराडे, वेदांत मोरी, दक्ष भिंतोडे, रितेश सकर, गणेश कडव, ऋतुजा ठाकूर, मंगेश ठाकूर सर. डिक्सळ ते siddhagad मशाल रॅलीचे संपूर्ण नियोजन व सर्वांना वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन करणारे श्री मंगेश ठाकूर सरांच्या अथक प्रयत्नांतून ही रॅली सफल संपूर्ण झाली.
Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, कर्जत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.